नमस्कार, मी bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. बघा, आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज आज विषय घेऊन आलोय म्हणजे अक्षय शिंदे खून खटला आपल्याला माहिती आहे. अक्षय शिंदे म्हणजे बदलापूर या ठिकाणी जो लहान मुलींवरती बलात्कार झाला होता असं सांगण्यात आलं होतं. एका शाळेमध्ये शाळेच्या शिपायाने बलात्कार केला होता तो अक्षय शिंदे. आणि त्या अक्षय शिंदेचा विधानसभा निवडणुकीच्या अगोदर जो एन्काउंटर करण्यात आला पोलिसांनी, तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चर्चा चॅनल जर आपण सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, मुंबई ठाणे ठाणे हा एकनाथ शिंदेचा बालेकिल्ला मानला जातो. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असलेले एकनाथ शिंदे आता डेप्युटी सीएम आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, त्या काळी मुख्यमंत्री होते. त्यांच्या ठाणे जिल्ह्यामधले बदलापूर या ठिकाणी एक शिक्षण संस्था होती. त्या शिक्षण संस्थेचा शिपाई अक्षय शिंदे यानं लहान मुलींचं लैंगिक शोषण केलं म्हणून त्याच्यावरती गुन्हे दाखल केले. महत्वाचं म्हणजे ही शाळा जी आहे ही शाळा देवेंद्र फडणवीस यांच्या जवळच्या माणसाची शाळा आहे. आणि हा प्रकार चार दिवस ते मुलींचे आई वडील पोलीस स्टेशनला जात असताना ती तक्रार दाखल करून घेतली नव्हती. ज्यावेळेस मनसेच्या लोकांनी तिथं आंदोलन केलं त्यावेळेस ती केस दाखल करून घेण्यात आली होती. त्यानंतर मात्र अक्षय शिंदेवरती गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली. अटक करून त्याला <clears throat> कोर्टामध्ये नेत असताना बघा, म्हणजे सदर प्रकरणी ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यावरती फार मोठे असे टीकेचा भडीमार झाला होता. परंतु त्याच प्रकरणामध्ये सदर अक्षय शिंदे याला अटक झाल्यानंतर हा या ठिकाणी जो लैंगिक शोषणाचा आरोप झाला होता हा अक्षय शिंदे या याच्याकडे सगळे वाईट नजरेने लोक बघू लागले. ह्याला चौकात फाशी द्या, हे करा, ते करा असं अनेक जण म्हणत होते. परंतु मूळ आरोपी हा अक्षय शिंदे नव्हताच असं अनेकांचं मत आहे. या संस्थेचे जे संस्था चालक होते हेच खरे यातले आरोपी होते आणि त्यांच्यावर देखील गुन्हे दाखल केले होते, ते फरार झाले होते. परंतु अक्षय शिंदे याचा काटा काढण्याचं काम हे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं होतं त्या काळामध्ये. म्हणजे सदर जे संस्था चालक आहेत या संस्था चालकांना वाचवण्यासाठी अक्षय शिंदेचा अक्षय शिंदेला बळीचा बकरा बनवण्यात आला होता. त्यानंतर अक्षय शिंदे याच्याकडून काही माहिती बाहेर येऊ नये म्हणून अक्षय शिंदे याचा कोर्टामध्ये नेताना एन्काउंटर करण्यात आला होता. यामध्ये सहा पोलीस होते आणि यांनी असं सांगितलं की आम्ही ह्याला कोर्टात नेत असताना हा आमची बंदूक हिसकावून घेऊन पळून जाण्याचा प्रयत्न करत होता आणि त्यांनी आमच्यावरती फायरिंग केलं, त्यामुळं आम्ही त्याच्यावरती फायरिंग केलं आणि तो गोळीबारामध्ये मृत्युमुखी पडला असं पोलिसांकडून सांगण्यात आलं होतं. परंतु अक्षय शिंदे याची बायको आणि त्याची आई वडील हे मात्र कोर्टामध्ये गेले. त्यांनी जिल्हा सत्र न्यायालयामध्ये याचिका दाखल केली. जिल्हा सत्र न्यायालयामध्ये या पोलिसांच्या विरोधात याचिका दाखल केली. त्यामध्ये <clears throat> जिल्हा सत्र न्यायालयाने एक समिती नेमली. त्या समितीमार्फत चौकशी करण्यात आली त्या गाडीची, ज्या गाडीतून तो पळून निघाला होता, पोलीस गाडीतून पळून जाण्याचा प्रयत्न करत होता. परंतु चौकशी समितीने असा निकष दिला की अक्षय शिंदे हा या गाडीतून पळून जाऊ शकत नाही आणि त्यांनी बंदूक हिसकावून घेतल्याचं कसलंही निदर्शनास येत नाही, त्या बंदुकीवरती त्याचे ठसे नाहीत, त्यानं सहा लोक असताना तो फायरिंग कसं काय करू शकतो असा प्रश्न उपस्थित केला आणि तोच अहवाल कोर्टामध्ये सादर करण्यात आला. त्या अहवालावरती कोर्टाने पोलिसांना दोषी ठरवलं. त्यानंतर मात्र पोलीस हे हायकोर्टामध्ये गेले होते, म्हणजे ती केस पुन्हा हायकोर्टात गेली. तर हायकोर्टाचा देखील आज अचंबित करणारा असा निकाल आलेला आहे. हायकोर्टामध्ये म्हणजेच उच्च न्यायालयानं असं सांगितलेलं आहे की या केसमध्ये पोलिसांना दणका दिलेला आहे आणि पोलिसांना दोषी ठरवलेला आहे. यामध्ये कोण कोण पोलीस दोषी आहेत ते जरा आपण त्याच्यावरती बारकाईने नजर टाकू. जे दोषी पोलीस अधिकारी आढळलेले आहेत बघा, त्यापैकी या पोलीसचे गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजय शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे, तसंच हवालदार अभिजित मोरे, हरीश तावडे आणि खताळ हे या प्रकरणाला जबाबदार आहेत. हे पोलीस अधिकारी जबाबदार आहेत. तर याच पोलीस अधिकाऱ्यांचं कोर्टानं उच्च म्हणजे हायकोर्टानं मुंबई हायकोर्टानं निलंबन केलेलं आहे आणि याचा तपास विशेष पथकाकडे सोपवण्याचं सांगितलेलं आहे. म्हणजे विशेष गुन्हे शाखेचे म्हणजे मुंबई गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त गौतम लखमी यांच्याकडे याचा तपास देण्याचं हायकोर्टाने सांगितलेलं आहे. आणि ज्या ज्या पोलिसांवरती दोष आरोप आहे, जे जे पोलीस याच्यामध्ये दोषी आहेत किंवा ज्याच्यावरती आरोप आहे, या सर्वांना निलंबित करण्याचे आदेश हे मुंबई हायकोर्टाने दिलेले आहेत. बघा, या केसचा म्हणजे अक्षय शिंदे प्रकरणाचा राजकारणासाठी मोठ्या प्रमाणामध्ये वापर केला गेला होता. ज्यावेळेस अक्षय शिंदे यांचा याचा खून केला म्हणजे एन्काउंटर केला, त्यावेळेस मात्र ठाणे जिल्ह्यासह महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी अगदी फटाकड्या फोडून फटाके फोडून आनंदोत्सव साजरा केला होता, म्हणजे दिवाळीसारखा उत्सव साजरा केला होता. परंतु एखाद्याच्या एखाद्याचा खून करणं भारतीय जनता पक्षाला नवं राहिलेलं नाही, तसंच एकनाथ शिंदेला नवं राहिलेलं नाही. यांनी जाणीवपूर्वक अक्षय शिंदेचा एन्काउंटर केला आणि त्याचा राजकारणासाठी वापर केला आणि मोठे मोठे पोस्टर लावले की देवा भाऊ, परत एकनाथ भाऊ, असे मोठे मोठे पोस्टर लावले बंदूक घेऊन या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्याचं. खरं तर महाराष्ट्राचा गृहमंत्री आणि मुख्यमंत्री यांनाच या प्रकरणामध्ये दोषी ठरवायला पाहिजे होतं, यांच्यावरतीच गुन्हा दाखल करणं गरजेचं होतं, म्हणजे चाप बसला असता अशा गुन्हेगारी करणारा. परंतु या पोलीस अधिकाऱ्यांना बळीचा बकरा बनवण्यात आलं आणि या प्रकरणावरती म्हणजे पडदा टाकण्याचं काम एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्रामध्ये केलं होतं. आता सदर प्रकरणाचा तपास होईलच, जे काय व्हायचं ते होईल, परंतु आता या पोलिसांवरती तीनशे दोनचा गुन्हा दाखल करून ह्यांना देखील जेलामध्ये टाकलं पाहिजे, मोक्या अंतर्गत कारवाई केली पाहिजे आणि त्यांची घरं देखील बुलडोजरनं पाडली पाहिजे. म्हणजे बुलडोजर बाबा आता आता तरी जागा झाला पाहिजे की जे भाजपचे जे गुन्हेगार आहेत, आता हे जे पोलीस आहेत हे भारतीय जनता पक्षाचेच आहेत, भारतीय जनता पक्षासाठी हे काम करणारे पोलीस आहेत. त्याच्यामुळं अशा पोलिसांवरती देखील, अशा पोलिसांच्या घरावरती देखील बुलडोजर फिरवला पाहिजे, अशी सर्वसामान्यांची मागणी आहे. सदर प्रकरण हे गंभीर होतं. भिवंडीमधलं जे प्रकरण झालं, लहान मुलींची लहान मुलींवरती जो लैंगिक अत्याचार झाला, परंतु हा न्यायालयानं ठरवलं असतं की अक्षय शिंदेनेच केला का अजून कोणी केलं, म्हणजे याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाची लोक वाचवण्यासाठी या अक्षय शिंदेचा एन्काउंटर करण्यात आला आणि एन्काउंटर करून सदर प्रकरणी भारतीय जनता पक्षाची जी लोक होती ह्यांना वाचवण्याचा प्रयत्न हा भारतीय जनता पक्षाकडून करण्यात आला. परंतु हायकोर्टाने म्हणजे कोर्ट कुठंतरी कोर्ट अजून तरी न्याय व्यवस्था आहे असं म्हणायला हरकत नाही की कोर्टाने जो ह्यांना हा दणका दिला की बाबा ह्यांच्यावरती गुन्हे दाखल करा आणि ह्यांना सेवेतून निलंबित करा, म्हणजे बडतर्फ करून टाका की ह्यांनी चूकच केलेली आहे, हे कुठंतरी योग्य दिशेनं हा निकाल झालेला आहे. त्यात या केसचं काम जे आहे ते आशिम सरोदे म्हणजे जे वकील आहेत मोठे आशिम सरोदे यांनी ह्या केसचं केसला हाताळ हाताळलं होतं आणि त्यांनी आरोपीची बाजू म्हणजे अक्षय शिंदेची बाजू भक्कमपणे लावून धरली होती, त्यामुळेच पोलिसांवरती अशा पद्धतीची कारवाई झालेली आहे. म्हणजे आता तरी पोलीस कुठला असं चुकीचं कृत्य करणार नाही एवढंच, म्हणजे काय चुकीचं करायचं असेल तर त्याला घाबर घाबरल्या जाईल असं एकंदरीत याच्या तो या निकालातून स्पष्टता मिळाली आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.